मंडळी रामराम. बीट पिकाची लागवड करण्याचा विचार चालू आहे तुमच्या डोक्यामध्ये आणि बीट पिकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर वाणाबद्दल जर बोलायचं झालं, मार्केटमध्ये कित्येक वाणं जे आहेत ते सध्या उपलब्ध आहेत. जेवढे चांगले वाणं आहेत तेवढेच खराब वाणं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. चुकून जर कधी जर आपण चुकीच्या वाणाची जर निवड केली तर आपले 4 महिने 6 महिने कधी कधी जे आहे ते पूर्ण सीझन जे आहे ते आपलं खराब जातं. सोबतच आर्थिक नुकसान पण मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर मग ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत आणि योग्य वाणाची निवड जी आहे ती आपल्याकडनं झाली पाहिजे. हे गोष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. तर याच्यामध्ये जे आहे ते सगळ्यात पहिली गोष्ट मी क्लिअर करू इच्छितो की हा जो व्हिडिओ आहे कोणतेही प्रोडक्ट प्रमोशन करत नाही किंवा कोण्याही कंपनीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू हा व्हिडिओ बिलकुलच नाहीये. शेतकऱ्याचं हित किंवा शेतकऱ्याला फायदा होईल असेच वाण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि मुख्यत्वे जे आहे ते आपण 5 जे सर्वात उत्कृष्ट वाण आहेत हे वाण आपण यामध्ये रिकमेंड केलेले आहेत. तर हे वाण रिकमेंड करता वेळेस आपण काही गोष्टी जे आहेत ते लक्षात घेतलेल्या आहेत. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे बीट लागवड करणारे कित्येक शेतकऱ्यांसोबत आपण समोरासमोर भेटलेले आहे, नंतर जे व्यापारी खरेदी करतात त्यांच्यासोबत भेटलेले आहे आणि मार्केटचं जे ऑब्झर्वेशन आहे त्यानुसार आपण हे 5 वाणाचं जे आहे ते रिकमेंडेशन देतोय. तर त्याच्यामध्ये जे आहे ते दुसरी गोष्ट आपण महत्वाची ही घेतलेली आहे की नेमके कोणत्या गोष्टी असायला पाहिजेत बीट वाणामध्ये. तर त्याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे, हे जे 5 वाणं आहेत हे 5 वाणं ह्या 5 गोष्टी फुलफिल करतात. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये जे आहे ते सर्वात जास्त गोडवा असणारे हे 5 वाणं आहेत. दुसरी गोष्ट जी आहे ते जो रंग आहे हा गडद लाल असणार आहे. त्यानंतर जे काही दिवसाच्या नंतर काढल्याच्या नंतर जे आहे ते मौसूद पडतात बरेच वेळेस बीट, तर ते पडले नाही पाहिजेत आणि लांबच्या प्रवासाला चांगली क्वालिटी टिकली पाहिजे. तर ह्या गोष्टी आपण या वाणामध्ये आपण बघितलेल्या आहेत. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे काढते वेळेस साईज जी आहे ती लहान मोठी साईज असते. तर आपण एक समान एकाच वेळेस एक समान जे हार्वेस्टिंगला येणारे वाणं आहेत हे वाणं निवड केलेले आहेत. त्यानंतर वाण जे आहे ते लवकर येणारं वाण असलं पाहिजे आपल्याला. 50 दिवसापासून ते 65 दिवसामध्ये जे आहे ते काढणीला आलं पाहिजे. सोबतच जे आहे ते उत्पादन सुद्धा जे आहे ते चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे. म्हणजे कमीत कमी 12 टनापासून 16 ते 17 टनापर्यंत प्रति एकरी उत्पन्न आलं पाहिजे. हे अशा गोष्टी जे आहेत ते डोळ्यासमोर ठेवून ह्या वाणाची निवड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये जर विचार केला तर जे मुख्य 5 वाण आहेत, तर 5 नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे रुड्डी सिजेंटा कंपनीचं. त्यानंतर दुसरं जे आहे ते 4 नंबरचं ते म्हणजे रेड ऐस सकाटा कंपनीचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे मधुर नामधारी सीड्सचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे ऍक्शन कलर सीड्सचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे लालिमा ॲडव्हान्टा कंपनीचं. आणि त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे माही लाल 2 जे की महिको कंपनीचं येतं. तर हे मुख्य वाणं होते जे ह्या गोष्टी फुलफिल करतात जे आपण व्हिडिओमध्ये चर्चा केल्यात आणि उत्पादनाच्या दृष्टिकोनातून पण चांगले आहेत आणि कित्येक शेतकरी हे 5 वाणं लावून संतुष्ट आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्या एरियामध्ये नेमके कोणत्या वाणाची लागवड केली जाते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. कृषी संवर्धन,महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी एवढंच अपेक्षा करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.